नमस्कार, मी अजिंक्य रहाणे. आज मी थोड्या वेगळ्या विषयावर बोलणार आहे, पण तो विषय आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे, म्हणजे शेतकरी. गेले अनेक दिवस महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये अति पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे आणि होत आहे. हे आपण सर्वांनी वाचलंच असेल आणि ऐकलंही असेल. मी स्वतः एका शेतकरी कुटुंबातनं असल्यामुळे मला जाणीव आहे की ह्या सिच्युएशनमध्ये शेतकऱ्याला किती त्रास होतो. वर्षानुवर्ष शेतकरी शेतामध्ये मेहनत करत असतो आणि जे काही आपल्याला आपल्या ताटात असतं, आपल्याला जेवायला मिळतं, हे शेतकऱ्याच्या मेहनतीमुळे. सरकार आपल्या परीने मदत करतच आहे, पण मला असं वाटतं की आपल्या प्रत्येक माणसाची एक जबाबदारी आहे की आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं. आपल्याकडनं जी काही मदत करता येईल, जो काही सपोर्ट करता येईल तो नक्की करावा. माझ्या परीने, माझ्या बाजूने मी नक्कीच मदत करतोय, बट मला प्रत्येक माणसाला हेच सांगायचं आहे की या सिच्युएशनमध्ये आपणही आपल्याकडनं जी मदत करता येईल, जो सपोर्ट करता येईल शेतकऱ्याला, तो नक्की करावा. कारण हीच वेळ असते शेतकऱ्याला आपल्या सगळ्यांची गरज आहे. जसं मी सांगितलं की सरकार हे मदत करतच आहे, पण प्रत्येक माणूस जर शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिला तर त्यांच्यासाठी खूप चांगलं होईल, कारण शेतकरी हा आपला बॅकबोन आहे. सो आज एवढाच मेसेज मला आपल्यापर्यंत पोहोचवायचा होता की जी काय मदत करता येईल, जो काय सपोर्ट करता येईल तो नक्की करावा.